वाजत गाजत गणरायाचं विसर्जन करून ते घरी आले आणि त्यानंतर अचानक त्यांच्या लक्षात आलं की गणपतीच्या मूर्तीवर घातलेली खरी सोनसाखळी गणपती बरोबरच विसर्जित केली. त्यानंतर जो काही ड्रामा सुरू झाला तो पुढे 10 तास सुरू होता. या साऱ्या प्रकारात संपूर्ण तलाव उपसण्यापासून ते थेट स्थानिक नेत्यांपर्यंत सारा गाव गोळा झाला. या साऱ्यांचा शेवट कसा झाला तर पाहूयात. नक्की घडलं काय? हा सारा प्रकार घडला कर्नाटकमधील बंगळुरूमध्ये. या ठिकाणी रामय्या आणि उमादेवी या जोडप्यानं 1.5 दिवसांच्या घरगुती गणपतीचं विसर्जन केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी बाप्पाच्या मूर्तीवर चढवलेली खरी सोनसाखळी विसर्जन करताना काढलीच नव्हती. या सोनसाखळीची किंमत 4 लाख रुपये इतकी असल्यानं घडलेला प्रकार समोर आल्यानंतर दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली. ही सोनसाखळी शोधण्यासाठी तब्बल 10,000 लिटर पाणी उपसण्यात आलं. तसेच 300 गणेश मूर्तींचं विसर्जन केलेल्या तलावामधील गाळ शोधून काढण्यासाठी अगदी माणसं देखील नेमली गेली. नेमकं कुठं घडला हा प्रकार? विजयनगरमधील दहशरहाली सर्कल येथे हा प्रकार घडल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियानं दिलं आहे. आमदारानं माणसं मदतीला पाठवली. तातडीनं स्थानिक आमदार प्रिया कृष्णा यांनाही कळवण्यात आलं. महिला आमदारानं ही सोनसाखळी शोधण्यासाठी मदतीला 10 माणसं पाठवली. 10 तास चिखल पाण्यात शोध घेतल्यानंतर अखेर ही सोनसाखळी सापडली आणि या दोघांचा जीव भांड्यात पडला. या जोडप्याला त्यांची हरवलेली सोनसाखळी परत मिळाल्यानं इतरांनी देखील समाधान व्यक्त केलं. Bureau report, JD Maharashtra news.